इतक्या वेळ आपण जामखेड तालुक्यामधली परिस्थिती पाहिली, तिथले लोक काय म्हणतात, गावकरी काय म्हणतात, ह्या त्यांच्या आपण प्रतिक्रिया पाहिल्यात. आता आपण जातोय नगर शहरात. तसं तर या जिल्ह्याचं पुण्यश्लोक अहिल्यानगर असं नामकरण झालेलं आहे, पण लोकसभा मतदारसंघ पाहायचं झालं तर अहमदनगर असंच याचं नाव आहे. आणि या अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये टफ फाईट दिसून येते. इथले सिटिंग खासदार डॉक्टर sujay vikhe patil यांना पुन्हा एकदा भाजपने उमेदवारी दिली आहे, तर त्यांच्या विरोधात तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडनं निलेश लंके हे लोकसभेच्या मैदानात उतरलेले आहेत. इथले लोक काय म्हणतात, कुणाकडे कल आहे, इथनं कोण बाजी मारू शकतं, कोणते मुद्दे नगर शहरात चर्चेत आहेत, पाहूयात. तर आपण आत्ता जमलेलो आहेत नगर शहरातल्या लक्ष्मीबाई कारंजा गांधी मैदान या एरियामध्ये. नुकतीच इथे शरद पवारांची सभा पार पडली होती. आपण इथल्या लोकांना विचारूयात काय वार आहे, काय राजकारण सुरू आहे, काय म्हणताय, काय वारं सुरू आहे तुमच्या जिल्ह्यात?
आमच्या इथे निलेश लंकेची हवा जोरात आहे.
हा,
हो,
आणि लंकेच येणार.
आणि लंकेश साहेब येणार.
लंके साहेबच येतील का बरं, कशामुळं?
हो, लंकेश साहेब, कारण त्यांची कामं चांगली आहे, त्यांचा संपर्क चांगला आहे.
हा हा
लोक
विखे पाटलांनी आत्ता गेल्या पाच वर्षात साधं कुठल्याही प्रकारची अशी कामं केलेली नाही.
हा
एक उड्डाणपूल सोडला तर बाकी काहीच नाही.
अच्छा हा हा
प्रत्येक खेड्यापाड्यात पण लोकांची तीच तक्रार आहे की ते गेल्या पाच वर्षात त्यांना परत भेटायला सुद्धा आले नाही.
हा हा
आणि आज इलेक्शन आहे म्हणून ते सर्व ठिकाणी फिरतायत आहे.
हम्म
तर आमचं असं म्हणणं आहे की खासदार असा नाही पाहिजे.
हम्म
खासदार लोकांना कधी पण उपयोगी पडला पाहिजे, म्हणजे जनतेची कामं झाली पाहिजे, अशी आमची इच्छा आहे.
हम्म
आणि ती लंके साहेबच करू शकतात.
अच्छा, आ, सुजय विखेंनी कोणती कामं करायची बाकी राहिली असं तुम्हाला वाटतं?
काय केली काय कामं त्यांनी दाखवीत ना आता त्यांना.
कोणती कामं आहेत जिल्ह्याची, शहराची?
सर्वच आहे ना, रस्त्याचे आहे, आमच्या पाण्याचे प्रॉब्लेम्स आहेत, भरपूर अशा अडचणी आहेत.
हम्म
त्यांनी कामं केले कुठले त्यांना बरेच जण विचारतात, पण ते कुठे सांगतच नाही ना की आम्ही हे काम केले.
हं
त्यांनी दाखव की आम्ही हे काम केलेत म्हणून.
हं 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 हं
लंके साहेब तरी क कमीत कमी काही का होईना त्यांच्याच ते आमदार असल्यामुळे त्यांच्या गावात जी कामं करतायत, आम्हाला वाटतं की उद्या त्यांच्याकडनं अपेक्षा आहे की खासदार झाल्यानंतर ते आमच्या नगर शहराचा चेहरा मोहरा बदलतील.
हं अच्छा, तुम्ही कुठल्या एरियातले आज?
याच माझा लॉटरीचा व्यवसाय, लॉटरीचा व्यवसाय
काय करता तुम्ही व्यवसाय? काय काय लॉटरीचा व्यवसाय कसा चाललाय सध्या?
एकदम जोरात.
बरं ठीक आहे, तुम्ही बोला, काय वाटतंय?
लंके लंके साहेब
लंके साहेब का बरं?
लोकनेता आहे.
लोकनेता आहेत ते.
हा, जनतेत कायम धावून येणार माणूस आहे.
अच्छा अच्छा, तुमच्या जे सिटिंग विद्यमान खासदार आहेत sujay vikhe, त्यांच्याशी कोणती कामं बाकी राहिली आहेत ज्याचा राग लोकांचा त्यांच्यावरती आहे की त्यांना आम्ही मतं देणार नाहीत, असा जो मतप्रवाह सुरू आहे तुमच्या जिल्ह्यामध्ये?
मत देण्याचा प्रश्न नाही येत मॅडम, मत तर मतदान तर करणारच आहे लोक.
हां
आज मनमाड हायवेची परिस्थिती काय, किती वर्ष झाली लंके साहेब विरोधात आमदार असताना, ए विरोधा वाकावर बसून बी चार दिवस उपोषण केलं, नगर पाथर्डी रस्ता त्यांनी बनवला.
हां हां हां
यांनी यांची सत्ता वरती बी असताना आणि खाली बी असताना, केंद्रात बी सत्ता होती आणि राज्यात बी सत्ता असताना मनमाड हायवे का नाही केला यांनी?
हां हां
यांनी पाच वर्षात किती बळी गेले आतापर्यंत?
हम्म.
असे विकास काम, एक उड्डाण पूल उड्डाण पूल बी त्यांच्या राज्यात मंजूर झालेला नाही.
हम्म.
दिलीप खासदार त्यांच्या याच्यात झाला, फक्त हिने श्रेय घ्यायचं
दिलीप अनिल अनिल राठोड, अनिल राठोड,
हो,
अनिल राठोड.
आणि अनिल भैया
पण असं तर म्हणलं जाते उड्डाण पूल विखेंनीच केलाय.
हो, विखे.
श्रेय तर कुणी घेऊ शकतं ना मॅडम.
हं.
आता भैया गेला, आता भैयांनी बी घेतला असतं, पण भैयांचं खरंच आहे ना.
हं.
आता काय कुणी बी घेऊ शकतं श्रेय.
काय वाटते तुम्हाला, काय?
लंके साहेब.
लंके साहेब येतील. काय प्रश्न आहेत तुमच्या इथले नगर जिल्ह्यातले? राजकारण सोडून इतर काय प्रश्न तुम्ही मांडू शकताय? तुमच्या उमेदवाराकडनं, तुमच्या खासदाराकडनं काय अपेक्षा आहेत तुम्हाला?
जो नगर शहराचा खासदार होईल, तर आम्ही तर त्यांना असं नाही सांगत की आमच्या घरी पाणी नाही आलं किंवा रोड चांगले करा, परंतु त्यांनी सर्व नगरकरांबरोबर थोडासा एक कॉन्टॅक्टमध्ये राहिले पाहिजे.
हां. हां.
आत्ता जसं मोदी गव्हर्नमेंटनी एम एस एम ई act आणला होता आणि प्रत्येक जिल्ह्यातील खासदारांनी त्यांच्या त्यांच्या व्यापाऱ्यांनी त्यांच्या त्यांच्या खासदारमार्फत एक लेटर पाठवलं होतं, परंतु नगर शहरातून ते लेटर गेलं नाही, कारण की आमचा काही कॉन्टॅक्ट झाला नाही, प्रत्येक ठिकाणी आंदोलन झाले.
हां. हं. हं. हं.
तर जो कोणी खासदार होईल तर त्यांनी नगरच्या जनतेशी कंटिन्यू कॉन्टॅक्टमध्ये राहावं.
हं.
निदान नाही तर दोन तीन महिन्यात एखादी चक्कर मारावी की बुवा चला नगर शहरात काय सोयीसुविधा पाहिजे.
हं.
बाकी रोड करतील नगरसेवक करतील, पाण्याची तर नगरसेवक करतील, बाकी त्यांनी त्यांच्या त्यांच्या एम आय डी सीमध्ये उद्योगधंदे आणावे, जेणेकरून नगरची प्रगती होईल आणि नगरचा विकास होईल.
हं.
बाजारपेठ.
नाही तर
काय जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती आहे? रोजगार संधी उपलब्ध झाल्यात का, आहेत का? एम I D C.
तुम्हाला <clears throat> तुम्हाला सांगू का ताई, कारण ॲक्च्युली ना नगर शहरात म्हणजे नगरचे जे आपले बेरोजगारी आहेत त्यांना आज पोरी भेटत नाही, कारण नगरला पोरी द्यायला कोणी तयार नाही.
हां.
का? कारण की नगरला नगरला आपल्याकडे एम आय डी सी नाही, धंदे नाही, रोजगार नाही, इथलचे सगळे पुण्याला जातात.
हं.
कोणीच नगरमध्ये जर दहा इंजिनियर झाले तर त्यातले मी म्हणतो मोजून चार इंजिनियरला पण इथं जॉब भेटणार नाही, सगळ्यांना बाहेरगावी जावं लागतं.
हो. हं. हं, हं.
तर त्यासाठी नगरमध्ये जर एम आय डी सी उपलब्ध केली, I T park जर आणलं तर नगरला रोजगार उपलब्ध केला तर नगरची सुद्धा प्रगती होईल.
हं. हं.
जसं जेणेकरून पहिले नगर कापड कापड उद्योगामध्ये पण एक नंबर होता, आज ते सगळं म्हणजे आपली मार्केट एकदम उद्ध्वस्त झालेली आहे, तर त्याच्याकडं थोडं लक्ष दिलं पाहिजे.
हं. हं.
अशा पद्धतीत खासदारांनी काम केलं पाहिजे नगर शहरात.
अ, तुमचे खासदार इकडे फिरकत नाहीत का मतदारसंघामध्ये?
आमचे खासदार आता जे होतील त्यांनी फिरकावं, बाकी तुम्ही जो प्रश्न विचारता ते प्रत्येकाला माहिती कोण फिरकलं कोण नाही फिरकलं.
हां.
आता मी तेच म्हणतोय की दोन तीन महिन्यात एकदा खासदारांनी फिरावं आणि प्रत्येकाने मग आपले स व्यापाऱ्यांबरोबर म्हणा किंवा सर्वसामान्य त्यांनी त्यांच्या अडचणी मांडाव्यात.
हां. हं. हं. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही काय करता?
मी I T कंपनीत जॉब करतो पुण्यात.
अच्छा, इथे पुण्यात?
हो, मगरपट्ट्यामध्ये.
ह्याच मगरपट्ट्यामध्ये. काय वाटतं, अ, नगर जिल्ह्यामध्ये रोजगाराच्या संधी आहेत, उपलब्ध व्हाव्यात, काय परिस्थिती आहे?
आ, मी एक नगरचा युवा म्हणून एकच अ, म्हणजे मुद्दा मांडू इच्छितो की मी ॲज अ युवा किंवा मी ॲज अ I T engineer मी पुण्यात जॉबला जातो, फक्त वीकेंडला नगरला येतो, सॅटर्डे संडे मला फक्त नगरला यायला भेटतं.
हं. हं.
पण माझी अशी इच्छा आहे की माझा जॉब हा नगरमध्ये असावा. तर नगरमधले जर तुम्ही बघितलं युवा, तर नगरमधले तीन प्रकारचे युवा आहेत नगरमध्ये.
हं, हं. हं. हं.
एक तर सगळे जे आहेत ते शिकलेले, ते सगळे पुण्यात आहेत, पुणा, मुंबई किंवा हैदराबाद, बँगलोर अशा ठिकाणी I T पार्कमध्ये जॉब करतात.
हं. हं. हं.
बाकी जे राहिले युवा ते बिझनेस करतात. आमचे सहकारी हे किंवा बाकीचे सहकारी म्हणा, जे काय आहेत मित्र वगैरे मित्रवर्ग, ते सगळे एक तर जॉब हे करतात, सगळे बिझनेसवाले आहेत.
हं. हं. हं.
नाही तर राहिले सगळे मग असे नाही का यांचे कार्यकर्ते आहेत, यांच्या मागे फिरणारे.
कोणाचे कार्यकर्ते?
मी तर कोणाचं नाव नाही घेऊ इच्छित, पण यांच्या सगळ्यांच्या मागे फिरणारे कार्यकर्ते राहिले फक्त.
हां.
मग असं नगरमध्ये भविष्य हे त्यांनाच माहिती आहे, त्यांच्या नेत्यांनाच माहिती आहे त्यांचं काय भविष्य आहे ते, आम्ही तर काय सांगू नाही शकत.
काय भविष्य आहे या कार्यकर्त्यांना? हां. हं, हं, हं. हं.
पण माझी अशी इच्छा आहे की शिकलेल्या युवांनी नगरमध्ये राहावं.
हां.
आणि माझी ही पण इच्छा आहे, चला ठीक आहे, तुम्हाला जर खूप मोठा I T park नाही आणता येते तर कमीत कमी तुम्ही नगर पुणे जी ट्रॅव्हलिंगचं वगैरे आहे ते थोडंसं तुम्ही कसं सोयीस्कर करता येईल.
हां.
नगर पुणे, जसं की नगर पुणे रेल्वे म्हणा, नगर पुणे रेल्वे नाही आहे डायरेक्ट आपल्याला, तर त्याचा एक मोठा प्रश्न आहे.
हां. हां, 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 हो. हं.
ते पण तुम्ही जर करू करू शकला ॲज अ खासदार, तुम्ही पुढे जाऊन काही त्याची निधी वगैरे आणला ते त्यासाठी काही करू शकत असाल तर ते पण खूप सोयीस्कर होईल.
हं. हं. हं.
कारण की नगरवरनं पुण्याला जाणं, आपण म्हणतो एकशे वीस किलोमीटर आहे फक्त, दोन तासाचा, दोन ते आठ तीन तासाचा प्रवास आहे, बट लागतात ॲक्च्युअलमध्ये चार ते पाच तास, कारण की ट्रॅफिक या त्या गोष्टी खूप काही झालेलं आहे.
हं. हो, हो. हां, हां. तुमच्या नगरमध्ये आम्ही एक I T पार्कची बिल्डिंग बघितली आहे. आहे का I T park नगरमध्ये? ऐकलंय आम्ही असं.
म्हणजे ऐकलं तर मी पण आहे, पाहिलं तर मी पण आहे, पण तिथे मला नाही वाटत की काही जॉब वगैरे किंवा काही आहेत म्हणून.
हं. हां.
ॲक्च्युअल I T पार्कमध्ये जे असतं, आता ते तुम्ही चांगल्या प्रकारे तुम्ही जर व्हिजिट केली तिथे तर तुम्ही चांगल्या प्रकारे माहिती करून घेऊ शकता की I T पार्कमध्ये काय असतं आणि काय नसतं, आणि तिथे काय आहे आणि काय नाही आहे, हे तुम्हाला तिथे गेल्यावर व्हिजिट केल्यावर कळेलच.
हां. हं. हां. हं, हं. हां.
हां, रोजगाराचे आहेत ना. एम आय डी सीमध्ये अजूनही हे नाही आहे, चांगले उद्योग नाही आहेत.
हां. हां.
प्रत्येक जॉबसाठी वगैरे पुण्या मुंबईला जावं लागतं मुलांना.
हां.
ते तिकडं थोडं बघितलं ना, मग बाकी सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात आपोआप.
हं, हं.
तर तिकडं नवीन खासदारांनी लक्ष द्यावं असं आम्हाला वाटतं.
हं. तुमचे विद्यमान खासदार फिरकतात का मतदारसंघामध्ये?
आता ॲक्च्युली खासदाराचं काम लोकल हे नाही आहे, पण जर संपर्क केला तर मिळू शकतात.
हां. हां, हां.
म्हणजे त्यांचं जे संपर्क ऑफिस किंवा त्यांचे जे काही सहकारी आहेत, तसा काही प्रॉब्लेम नाही आहे.
हं. हां.
पण आमच्या अपेक्षा हे आहे की त्यांनी आता एम आय डी सीकडे लक्ष द्यावं.
एम I D C कडे. रोजगाराचा प्रश्न आहे तुमच्या जिल्ह्यातला, आणखी कोणता प्रश्न आहे? पाण्याचा आहे, रस्त्याचा आहे, काय प्रश्न आहे? तुम्ही र- हां.
बरं, हेच हेच प्रश्न आहे नगरमधले. म्हणजे पहिली लोकांची अपेक्षा कोणती एक, पहिले खड्डे बुजवा, म्हणजे लोकांना वयस्कर ज्येष्ठ नागरिकांना सोयीस्कर तरी चालता येईल ना.
हां. हम्म, हम्म.
आणि जे हुद्दे कमावले किंवा ज्यांनी मेंबर झाले त्यांना घरातून बाहेर पडायचं कसं काही वाटत नाही का आपण काहीच करत नाही म्हणून?
हम्म, हम्म.
हे महत्वाचं आहे ना.
हां.
का नुसते म्हणजे आम्ही चाललो तो होय रे गाड्या वय करत असं नाही ना काही.
हम्म.
ज्यांना हुद्दे भोगायचे त्यांनी काम केलंच पाहिजे ना.
हां.
बर बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
त्यामुळे हीच अपेक्षा आहे लोकांची, बाकी दुसऱ्यांना काय पाहिजे?
अच्छा, तुम्ही इतक्या वर्षांपासून नगर जिल्ह्याचं राजकारण बघताय, आता विखे तुमचे विद्यमान खासदार आहेत, नगर जिल्ह्याचा विकास का होत नाही? एवढा मोठे घराणे तुमच्या जिल्ह्यामधनं.
मग आता लोक तर सारे काम व्हावं म्हणून आणि व्हायच्या अगोदरच त्याला आडकाठी घालून टाकी देत, म्हणजे कसं होणार मग काम?
हा. कोणी घातली आडकाठी?
आता ते कोण आता हे आडकाठी करणारा समोर थोडीच येणार आहे.
हा. तुम्हाला म्हणायचं नगर जिल्ह्यामध्ये जे कामं येत आहेत, विकास कामं, त्याच्यात आडकाठी घातली जाते.
अहो दुसऱ्या दुसऱ्या जिल्ह्यामधले लोकांच्या ग्रामपंचायतला असे मार्बलच्या फरशां असे पॉलिश केलेल्या साखळ्या बांधलेल्या आहे आणि आपली इथं ग्रामपंचायतच्या मुळे त्या कार्यालयाला दरवाजाच नसतो. अशी परिस्थिती नगर जिल्ह्याची.
हा. आणखी काय प्रश्न आहे जो पूर्ण व्हायला पाहिजे?
आणि काम करणारा वन मॅन होऊन गेला बार्शीकर फक्त, बस, त्याच्याशिवाय सारखा काम करणारा नाही.
हम्म. अच्छा, काय कामं केली होती त्यांनी सांगाल का?
त्यांनी पाणी हे नगर सिटी त्यांनी पाणी मुळा डॅमचं आणलं नसतं तर हे विषयच नव्हता ना, नगर राहिलंच नसतं ठिकाणी.
हा. तुम्हाला काय वाटतं?
म्हणजे जो काम करणारा माणूस होता तो बरंच मनातल्या अपेक्षा ते अपूर्ण राहिल्या ना.
हम्म, हम्म, हम्म. तुम्हाला काय वाटतं काका? नाही,
खड्डेमुक्त गाव फक्त.
खड्डेमुक्त नगर
बस.
हा हा.
कारण त्याचीच अडचण आहे, कारण वीसच्या वर गाडीचा स्पीड नसतो.
त्या खड्ड्यांमुळे.
हा, त्याच्यामुळं पायी चालावं लागतंय या वयात.
हम्म. हम्म. अच्छा, काय वारं आहे, कोण निवडून येईल? लंके येईल, लंके येईल, विखे येईल?
लंके येईल.
तुम्हाला काय वाटतंय?
लंके.
लंके येतील का हो? का बरं विखे का नाही येणार?
हे विखेने काय, हे जी सडक आहे का ही लंकेने केलेली आहे.
हा, लंकेनी केलेली आहे.
हा, इथे इतके हात हात खड्डे होते या सडकेला, दर दिवस ऍक्सिडेंट व्हायचा.
अच्छा, विखेनी कामं नाही केली? हा. हा.
तो लंके उपोषणला बसला नगरमध्ये, तेव्हा हे झालं हे सडक.
हा. हा. हा.
आणि मग ते विखेला कम मत द्यायचं, लंकेलाच देऊ ना.
हा. आता हम्म.
त्यांनी सडक तर केली का नाही? विखेने कुठं सडक केली?
हम्म.
मग काय, <laughs>
मग लंके निवडून येतील काय?
लंके माझा अंदाज आहे दोन हजार ते बावीसशे मतांनी आहे ना निवडून यायला पाहिजे.
हं. दोन हजार बावीसशे मतांनी.
हा,
अच्छा, निवडून येतील लंके पक्का?
पक्क पक्क, जास्त नाही, लोक काही सांगू पण एक आपला अंदाज आहे.
हा. हा. करंजीच्या लोकांचा.
इथं ऐंशी टक्के लंके आहे करंजीमध्ये.
हा. अच्छा,
हा.
आमच्याकडं लंकेच चलन.
कस काय?
मग कसं काय म्हणजे?
कस काय म्हणजे कारण काय? काय आहे? लंके जिंकून येतील याच्या मागे कारण काय?
कारण आता नवीन आहे ना ते. ठीक आहे.
नवीन चेहरा.
हम्म, नवीन.
विखे येतील नाही? नाही येणार आहे.
विख्याचं पाणी नाही दिलं आम्हाला, काय नाही.
हा. काय मुद्दे आहेत तुमच्या इकडचे?
सगळे इकडे पाणी असतं तरी आम्ही खुशी, पण पाणीच नाही यंदा आम्हाला,
हम्म. हम्म.
तीच अडचण आहे.
तुम्ही शेती करता का?
हा, शेती करू.
काय पिकवता?
संत्रा, सीताफळ, डाळिंब.
हा. यावेळेस कांद्याला पण भाव नाही इकडं.
नाही ना, का मस्त नाराज. एका दिवसात रातोरात ब- बाजार केले मोदींनी, दुधाला बाजार नाही.
हा. हा.
मग सगळे भाजपवर नाराज आहेत ना मग.
हम्म.
शेतकऱ्यासाठी काहीच नाही ना.
विखे यावेळेस येणार नाहीत का मग? तुमचा काय अंदाज सांगतो?
आम्ही मग आमचं वाटतं लंके भाऊ.
यावेत.
हा, ठीक आहे सर.
अच्छा, तुम्हाला काय वाटतंय?
आमचं तेच लंकेच येते.
लंके येतील.
हम्म.
कसं काय हो? लंके कसं काय, म्हणजे कारण विचार तिकडे.
अहो, कारण काय नाही, आता हे भाजप सरकारने काय केलंय श- शेतकऱ्यासाठी?
सगळे शेतकऱ्याचे कार्यक्रम केला आहे.
हं?
हा.
दुधाला बाजार नाही ते.
हा.
हं?
अजून काय मुद्दे आहेत तुमचे?
मुद्दे काय आमचे शेतकऱ्याचे काय मुद्दे राहते? शेतकऱ्याच्या मालाला भाव भेटावा.
हम्म.
हं?
काय सध्या भाव सुरू आहे तुमच्या शेतमालाला?
शेतमालाला काय भाव? भावच काय, दुधाला पंचवीस रुपये
हा.
आणि दुधाला पाहिजे आता चाळीस रुपये बाजार.
हा.
पशुखाद्याचे याचे त्याचे बाजार जास्त आहेत.
हा. तुम्हाला काय वाटतं?
काय वाटतं सध्या बीजेपीच्या विरुद्ध लाट तयार झाली मोठ्या प्रमाणात असं वाटतंय आम्हाला.
बीजेपीच्या विरोधात लाट आहे जिल्ह्यामध्ये की या?
लाट तयार झाली पूर्ण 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 देशामध्येच.
हा.
अं, तसं आमच्या जर भागात विचार केला तर विखे साहेबांचं काम खरोखर चांगलं आहे, त्यात काय विषय नाही.
हा. हम्म. हम्म.
पण ॲक्च्युली विखे साहेबांकडे बघून लोक मतदान नाही करू राहिले, लोक बीजेपीच्या विरुद्ध रोष तयार झाला. आणि शेतकऱ्यांचे प्रश्न थोडेसे अडचणीचे आहेत आमच्या भागामध्ये.
अच्छा. हम्म.
दुधाचा मोठ्या प्रमाणात आमच्याकडे उद्योग आहे, दुधाला बाजार कमी झाले, त्या विषय आहे आमच्या लोकांचा.
हम्म. हम्म. हम्म.
तसं सुजयदादांवर प्रेम करणं आम्ही आहोत, आम्ही पण सुजयदादांचेच कार्यकर्ते आहोत.
हम्म.
परंतु प्रश्न सुजयदादांचा नाही, तर लोकांचं काय, बीजेपी या विषयावर रोष लोकांचा तयार झाला जास्त.
हम्म. हम्म.
म्हणजे लोकांना बीजेपी नको आहे.
हम्म.
महाराष्ट्रातल्या ज्या कंपन्या असतील आणि सरकारी कार्यालय असतील, ते महाराष्ट्रातले सरकारी कार्यालय किंवा महाराष्ट्रातल्या ज्या कंपन्या आहेत या गुजरातला घेऊन गेले सगळ्या प्र- सगळ्या कंपन्या.
हम्म. हम्म.
मग महाराष्ट्रातली जर कंपन्या भा गुजरातात असतील तर महाराष्ट्रामध्ये बेरोजगारांची संख्या वाढेल ना.
हम्म. हम्म.
मला इथले जे लोक असतील, स्थानिक मुलं वगैरे असतील, त्यांना नोकऱ्या कुठं करायचं त्यांनी?
हम्म.
हा एक मोठा मोठ्या प्रमाणात प्रश्न आहे. लोकांना दिसतंय, डोळ्यांना जाणवतंय. या गोष्टी
काय नाहीये रोजगाराच्या संधी जिल्ह्यामध्ये? एम I D C नाही?
एम I D C वगैरे आहेत सध्या, पण इथल्या नगरच्या कंपन्या सुद्धा महाराष्ट्र गुजरातला पळवण्याचं काम चालू आहे गुजरात बीजेपी मार्फत.
इथे कंपन्या यायलाच तयार नाहीत असं म्हणतायत.
इथल्या कंपन्या यायला तयार आहेत, पण इथल्या कंपन्या आहे त्या कंपन्या पळून यायचं काही कारण नाही ना बीजेपीने.
हा.
आमचं म्हणणं आहे गुजरातल्या कंपन्या पळून येऊ राहिले, विकास तुम्ही गुजरातचा करू राहिले.
हा.
महाराष्ट्र आज देशामधलं नंबर वनचं राज्य होतं, आज तुम्ही त्याला खाली झोपवण्याचं काम केलं करू राहिले.
हा. काय सध्या जिल्ह्यात सुरू आहे? विखे, लंके, कोण येईल?
लंके साहेब.
लंके साहेब येतील. कशामुळे, काय कारण?
शंभर टक्के. आता आमच्या नॅशनल हायवेचा प्रश्न होता, ही सहा सात वर्षापासून अं, प्रलंबित होता.
हा. हा.
साडेचारशे लोकांचा मृत्यू झाला रस्त्याने, काहीतरी हजार लोकांना याच्यात अपंगत्व आलं.
हा. हा.
हे लंके साहेबांनी उपोषण केल्यामुळं कलेक्टर ऑफिस समोर तेव्हा हे ल- म- मार्गी लागले काम, रस्त्याचं काम.
हा. हम्म. हम्म. हम्म.
आणि लंके साहेबाचं कोविडच्या काळातलं काम म्हणजे पुऱ्या महाराष्ट्राने याची हे घेतलेली आहे, कामावर नोंद घेतली, दखल घेतलेली आहे.
हां हां
आणि काम अं, खूप छान आहे साहेबाचं.
हां.
हम्म.
आता विखेंचं काय आहे इश्यू?
विखेंचं तुम्हाला आमच्या गावात सांगतो, इथं ऐंशी टक्के लंके चालणार आहे.
विखेंकडे कसं काय?
ऐंशी टक्के लंके साहेबांना मतदान आहे इथून, ऐंशी टक्के जवळपास.
हां हां
कारण की लोकांच्या मनात बसलेलं आहे आणि त्यांचा संपर्क जास्त आहे इथं, संपर्क जास्त आहे.
हां.
असं विखे साहेब पाच वर्ष मग एकदा म, याला आली, म, मतदानाच्या वेळेस आली मत मागायला, त्याच्यानंतर फिरकले पण नाही इकडं.
आता यावेळेस आले का प्रचाराला?
अजून तर आली नाही, अजून दिसले नाही इथं, अजून दिसले नाही, अजून दिसले नाही इथं.
अजून आले नाही? अच्छा.
आणि लंके साहेबच खूप काम खूप जास्त आहे.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
आणि आम्हाला आहे ना अं, रस्त्याने चालणार खासदार पाहिजे, वरती हवेत जाणार नाही, हेलिकॉप्टरने फिरणार खासदार नाही पाहिजे.
हां
लोकांच्या समस्या आहे ना रस्त्यावरती असतात, हवेतून दिसत नाही समस्या लोकांच्या.
हां हां.
त्यामुळे आम्हाला यावेळेस लंके साहेब शंभर टक्के खासदार म्हणून पाहिजेत.
तुमचे खासदार हेलिकॉप्टरने फिरतात?
हो, हेलिकॉप्टरनेच फिरतात ती, रस्त्यावर दिसतच नाही ती.
हम्म, हम्म. हम्म.
तसे लंके साहेबाच्या आठवड्याला दोन तीन चक्र असते या भागात.
या भागामध्ये.
हो, ते पारनेरचे आमदार असून पण काम ते पातळीची करते, पातळी शेवगावचे काम करते.
हां हां हां.
आणि कधी फोन लावा, आत्ता जरी फोन लावा ना साहेब शंभर टक्के फोन उचलणार, शंभर टक्के.
अच्छा. विखे फोन उचलत नाहीत?
दहा पी आहेत विखे साहेबाला, दहा पी आहेत.
हं. हं.
ते अशी पार पार करीत जावं लेवल, मग ते लागला तर लागतो.
हं.
तर लंके साहेबाला आत्ता आत्ता जरी फोन केला तर लगेच फोन उचलणार.
तुम्ही काय करता रोजगार, व्यवसाय?
मी सिव्हिल इंजिनियर आहे.
काय नोकरी करता कुठे?
नाही नाही, टेंडर.
अच्छा. टेंडर करता. अच्छा. रोजगाराचे काय संधी आहेत तुमच्या जिल्ह्यात?
रोजगारचे खूप जास्त म्हणजे इथं म, रोजगार नाहीच आहे बिलकुल.
हम्म, हम्म.
आता लंके साहेब म्हणलेले आहेत की म, प्रत्येक तालुक्यात मी एम I D C उभा करणार, आणि ते शंभर टक्के करणार.
हम्म.
जे ते बोलते तेच करतेत आणि जे करते तेच बोलतात लंके साहेब.
हम्म. हम्म.
आज आमच्या कांद्याला भाव नाही, हं?
हम्म. हम्म.
आज आमच्या दुधाला भाव नाही, हं?
हम्म.
आणि मग या बी जे पीला गेलो आम्ही दोन हजार चौदापासून निवडून देतोय. काय करायचं काय यांचं?
हम्म.
हं? काय करायचं?
यावेळेस बीजेपी येईल का पुन्हा? तुमचा अंदाज काय सांगतो?
येईल का नाही मला नाही सांगता येत, पण मला तर असं वाटतं यावंच नाही. हा, नकोच. हं?
काय देशात कोण येईल, राहुल गांधी की मोदी?
राहुल गांधी यायला पाहिजे. अहो, नुसतं राम मंदिर बांधून, हं?
हा.
आणि नुसतं अं, याच्यावर धर्माचं राजकारण करून उपयोग होत नसतो.
हा.
लोकाला खायला अन्न लागतं, हाताला रोजगार लागतो, तुमच्या शेतीमालाला भाव लागतो,
हम्म. हा. हम्म.
तेव्हा खरं काहीतरी होतंय.
हम्म, हम्म.
धार्मिक राजकारण काय करून काहीच होत नाही.
हम्म.
हं.
तुमच्या जिल्ह्यातले काय प्रश्न आहेत जे सुटले पाहिजेत असं वाटतं?
सगळंच आहे ना.
हा.
दुधाचा प्रश्न आहे, कांद्याचा प्रश्न आहे, परत विजेचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, बेरोजगारीचा प्रश्न आहे.
हम्म.
अजून किती प्रश्न मांडायचे?
हम्म.
हा, अहो आमच्या जर इथं पाणी भेटाना आम्हाला शेतीला, प्यायला पाणी भेटाना, काय अजून काय सांगायचं?
हम्म. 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 काय लंके जिंकून येण्यामागे कोणते मुद्दे कारणीभूत ठरतील?
अं, जिंकून येण्यामागं म्हणजे असं झालं, भाजप सरकारचे जे धोरण आहेत शेतकऱ्याविषयीचे सगळे चुकीचे धोरण आहेत.
हां, हां. हम्म, हम्म.
आज कांद्याला बाजार नाहीत, आज दूध अं, आत्ता झालं समजा, आज आज बी दुधाचे बाजार पडलेले आहेत, पंचवीस रुपये दुधाचे बाजार आहेत.
हम्म. हां, हां.
गेल्या पाच वर्षाचं जर पाठीमागं पाहिलं तर सतरा रुपयांनी दूध विकलेलं आहे कोरोना काळात.
हम्म. अच्छा.
हा, मग आज पाण्यापेक्षा दुधाचे बाजार जर कमी यायला लागले त्याला खर्च आहे ना.
हां, हां.
मग हे भाजप सरकारचे धोरणं सगळे चुकीचे आहेत. आज कांद्याला बाजार नाहीत, संत्रीचे अं, निर्यात बंद केली बांगलादेशची, त्याच्यामुळे आमच्या भागामध्ये सगळं संत्रीला फार अं, उ- उत्पन्न आहे इथं, पण निर्यात बंदी केल्यामुळे शेतकऱ्याचं हं, फार नुकसान झालं इथं.
अच्छा. हां. हम्म. नुकसान झालं.
हा.
लंके का बरं जिंकून येतील, काय वाटतं तुम्हाला?
नाही, महाराष्ट्रात तरी अं, राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार पाहिजे.
राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार पाहिजे.
पाहिजेच.
अच्छा.
हा, भाजप नकोय महाराष्ट्रात. शरद पवार, हा, शरद पवारांचे दोन हजार चौदाच्या हा दोन हजार चौदाच्या आधी पाच सात हजार रुपये कांदा विकलेला आहे.
शरद पवारांचं सरकार पाहिजे म्हणजे महाविकास आघाडीचं. हा.
ब- त्याच्यानंतर मला सात हजार रुपये कांदा गेलेला दाखवा तुम्ही.
आता काय कांद्याला भाव तुमच्या?
आज कांद्याला काय चौदा पंधरा रुपये चालू आहे.
चौदा रुपये.
हा.
अच्छा. आता राष्ट्रवादीचं सरकार पाहिजे म्हणताय, राष्ट्रवादी महाविकास आघाडीमध्ये आहे.
हा.
महाविकास आघाडीचं सरकार येईल राज्यामध्ये, अजून तर विधा लोकसभाच सुरू आहेत, विधानसभा अजून बाकी आहेत.
येईल येईल ना, येईल येईल येईल. आता लोकांचं लोकांनी ऑटोमॅटिक ठरवलंय, सांगायची बी गरज नाही कोणाला का तुम्ही फक्त हा भाजपचं म्हणजे एक पुरा कार्यक्रम करणार.
हा. हा, लोकांनी ठरवलंय. हा.
एक तुम्ही विचारा कुठं बी जाऊन, भाजपला जर कोणी मत देणारा भेटला तर उगाच चार दोन सोडले गावामध्ये तर दुसरं कोण नाही.
हा. हा. कोण नाही.
हा, त्यांचे वैयक्तिक समजा कुठं काय असते न फायदे, त्याच्यासाठी हेच लोक राहिलेले आहेत, पाठीमागे जनता नाही आहे.
हा. हम्म.
त्याच्यामुळे अवघड परिस्थिती भाजपची तरी.
विखे पडतील असं वाटतं तुम्हाला?
शंभर टक्के, शंभर टक्के येते.
लंके येतील. किती भाजप चारशे पार करेल का मग रा- देशात?
कशाचे चारशे पार, आता हे फक्त बोलायच्या गोष्टी झाल्या चारशे पार.
हा.
अन <laughs>
राम मंदिराच्या मुद्द्यावरनं प्रचार करतायत ते.
अहो, हे शेतकऱ्याला काही घेणं देणं नसतं, यांनी फक्त धर्मात आणि जातीतच लोक अडकून ठेवलेत.
हम्म. हा.
हे ज- मंदिर बांधलं म्हणजे काय आपल्या घरात खायला येणार आहे का?
हम्म.
काय कोण देणार आहे इथं घरामध्ये?
हम्म.
हा.
तुमच्या जिल्ह्यामध्ये धनगर आरक्षणाचा प्रश्न सुरू आहे, मराठा आरक्षणाचा प्रश्न सुरू आहे, म्हणजे राज्यात तर सुरूच आहे पण इथेही त्याचा परिणाम आहे.
हा.
हा.
आहे ना, आहे ना.
हा.
पण आता ज्यांनी अं, मराठा आरक्षणाला विरोध केला त्याला पाडायचं म्हणल्यावर आता हे आलेच त्याच्यात सगळे.
हो का?
विरोध केलाच नाही यांनी.
जरांगे पाटील म्हटले का तुम्हाला यांना पाडा त्यांना पाडा?
नाही, ते नाही म्हणले, पण आता ज्यांनी विरोध केला त्यांना पाडणारच ना आम्ही.
कोणाला विरोध केला जरांगे पाटलांनी?
कोणी जरांगे पाटलांनी नाही, ज्या भाजपच्या का सत्ता त्यांची होती ना, त्यांनी विरोध केला त्यांना पाडणार आम्ही शंभर टक्के.
हा. हा. त्यांना पाडणार तुम्ही. सगळीकडे आम्ही फिरतोय, इकडे लंके म्हणतायत या भागात, का बरं?
हा, बरोबर आहे. नवीन आहे, आपल्यासारखा सर्वसामान्य माणूस आहे.
हम्म. तुमचे विखे होते विद्यमान खासदार, त्यांनी कामं केली नाही जिल्ह्याची?
काय म्हणावं असे एवढे नाहीत काम.
कोणती कामं आहे जी तुमच्या जिल्ह्याची झाली पाहिजे होती?
जिल्ह्याची कामं,
जिल्ह्याची म्हणजे आमच्या गाव खेडेगावात पाणी प्रश्नाला ज्वलंत आहे.
टँकर येतं का?
नाही, टँकर कसले टँकर, टँकर नाही, काय नाही.
हम्म. हा पूर्ण दुष्काळी पट्टा आहे ना?
हो, शंभर टक्के दुष्काळी पट्टा आहे.
पाण्याचं कसं मग उपाययोजना केलं?
पाण्याला काय जे त्याच्या त्याच्या पद्धतीने, कोणी ट्रॅक्टरचे टँकर असते तर ते घेतं.
हा हा
मोठमोठे आता प्रत्येकाने कॉन्क्रीटचे वगैरे हौद बांधलेले येतं.
हा
एकदा एक टँकर टाकला म्हणजे मग त्याला आठ दहा दिवस जातं तेवढं पाणी.
जात ते. अच्छा, तुम्ही कसं करता?
आम्ही आता आम्ही सध्या विहिरीत पाणी साठवून धरलेलं आहे.
हा
मग आता जनावराचा पाण्याचा प्रश्न आहे, ते पाणी थोडं खराब आहे थोडं, पण ते जनावराला वापरितो आणि पिण्यासाठी जार घेतो.
हा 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 हे असे किती गावांमध्ये पाण्याची समस्या आहे?
अहो लई येतं, हे जवळपास नगरपासून खाली भाग सारा तसाच आहे.
हा सगळीकडे काय तुमचा दुष्काळी पट्टाच आहे हा.
हो, हा शंभर टक्के.
काय तुमच्या खासदारांनी उपाययोजना काढल्या नाही याच्यावर?
मग काय उपाययोजना जर काढले असते तर मग काहीतरी प्रश्न मार्गी लागले असते ना, पण तसं काही वाटलं नाही, तसं काही झालं
गेल्या पाच वर्षात आले का तुमचे खासदार तुमच्याकडे?
नाही. आले नाही आले
नाही आले. बघितलंच नाही कधी तुम्ही?
नाही, बघायला बघितलं
नाही आलेले बघितलं का कुठं तुमच्या गावाकडं?
नाही नाही नाही.
नाही. तर अशा प्रकारे आम्ही अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या ग्रामीण आणि शहरी अशा दोन्ही भागांमध्ये फिरलो, तर आम्हाला असं दिसून आलं की ग्रामीण भागामध्ये पारनेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार जे आहेत nilesh lanke यांच्या बाजूने मतदारांचा कौल दिसून आला आणि तेच शहरी भागामध्ये जे विद्यमान खासदार आहेत या लोकसभा मतदारसंघाचे डॉक्टर sujay vikhe patil त्यांच्या बाजूने लोकांचा कौल दिसून आला. एकंदरीतच हा लोकांशी बोलल्यानंतर लक्षात आलं की इथं कांदा निर्यात बंदीचा मुद्दा सर्वात जास्त परिणामकारक ठरणारा दिसतोय. रस्त्याचा मुद्दा असेल, उड्डाणपुलाचा मुद्दा असेल किंवा मग पाण्याचा प्रश्न असेल, या जिल्ह्यामध्ये या मतदारसंघामध्ये जो दुष्काळी पट्टा आहे तिथे अनेक ठिकाणी पाणीच नाहीये, त्याच्यामुळे तो रोषही लोकांनी व्यक्त केला. तुम्ही या व्हिडिओमधनं पाहू शकता. बाकी या मतदारसंघाबद्दल, या लढतीबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया, तुमचे अंदाज कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी लगावबत्तीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.